नमस्कार, माझा मोबाईल नंबर 7045386702. यावर नेहमी निफ्टीचे अपडेट येत राहतील. आता निफ्टी कसा अभ्यास करावा निफ्टीचा, तर निफ्टीचा अभ्यास कसा करावा यासाठी हा निफ्टी आहे, हा नीट व्यवस्थित ऑब्झर्व करावा लागतो. आता निफ्टी डेलीचा चार्ट बघतोय. डेलीचा चार्ट बघताना काय केलं गेलं पाहिजे, तर ड्रॉ करून दाखवतो की निफ्टी हा डाऊन ट्रेंडमध्ये होता, नंतर थोडा अप ट्रेंडमध्ये गेला, पुन्हा डाऊन ट्रेंड नवीन बनवलेली आहे. यानंतरही पुन्हा अप ट्रेंडमध्ये हा नुकता नुकता चालला आहे. हा अप ट्रेंड इथपर्यंतही जाऊ शकतो, कारण कोसळताना इथून कोसळलेला आहे एवढा इकडून, तर अपट्रेंड इथूनही जाऊ शकतो. पण अपट्रेंड कधी होईल, तर अपट्रेंड अजून जरा खाली येईल आणि मग अशी अपट्रेंड ज्यावेळी फिरेल त्यावेळी अपट्रेंड कन्फर्म झाला इथे ब्रेक केल्यानंतर, म्हणजे एक वेळ खाली यायला पाहिजे, अशा वेळीच निफ्टी बाय बनेल. पण निफ्टी इथून कंटिन्यू जर नवीन लो बनवला, डॉलर स्ट्रॉंग आहे, 73च्या वर गेला आहे, त्याच्यामुळे मार्केट वर जाईल याची मला वाटत नाही गॅरंटी आहे. तर थोडं थांबावं, कारण थोडा वेळ द्यावा. शॉर्ट टर्मसाठी ट्रेडिंग करणाऱ्यांनी जर बाय केला अशा वेळी आणि थोडंफार प्रॉफिट झालं तर निघून जावं. लाँग टर्म इन्व्हेस्टरला घाबरण्यासारखं मार्केटमध्ये काही नाही आहे. पण निफ्टी जर मी 30 मिनिटचा जर अभ्यास केला, 30 मिनिटचा अभ्यास केला म्हणजे हा चार्ट मी बंद करतो. त्यानंतर निफ्टीचा चार्ट राईट क्लिक केला, चार्टवर गेलो, हिस्टॉरिकल चार्ट झेड प्रेस करतो, राईट क्लिक केलं, इंट्राडे बार साईज 30 मिनिट. 30 मिनिटमध्ये त्याने काय केलेलं आहे हे जर दाखवायचं झालं तर 30 मिनिटमध्ये अभ्यास करताना आता हा ड्रॉ करून दाखवतो. कंटिन्यू डाऊन ट्रेंड होता, त्यानंतर कंटिन्यू अप ट्रेंड आहे. मग उद्या पुन्हा डाऊन ट्रेंड होऊन हा अप ट्रेंड झाला पाहिजे तर बाय बनला. मग हा पुन्हा डाऊन ट्रेंड, जर डाऊन ट्रेंड कंटिन्यू खाली गेला परत डाऊन ट्रेंड कंटिन्यू आहे, कारण हा लो हा लो म्हणजे नवीन नवीन लो बनवतच मार्केट चाललेलं आहे. म्हणून अपट्रेंड येताना मुश्किल आहे, कारण डॉलर नवीन हाय बनवतो आहे आणि मार्केट अपट्रेंड आलंच तर नवीन चांगली गोष्ट आहे, पण एकदम एकत्र खरेदी करू नका. अशा पद्धतीनेच अपट्रेंड येईल.
बुधवारी थोडंफार मार्केट खाली येऊन वर जायला पाहिजे, तर मार्केट वर जाईल. खाली येऊन म्हणजे संध्याकाळनंतर जर बाय ट्रेंड बनला तर गुरुवारी शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते. शॉर्ट कव्हरिंग, स्ट्रॉंग बाईंग नाही. त्यामुळे स्ट्रॉंग बाईंग मी अजूनही सांगणार नाही. स्ट्रॉंग बाईंग अजून न सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की निफ्टी अजूनही रेंज बाउंड राहू शकते, त्यामुळे स्ट्रॉंग बाईंग अजूनही नाही. जर शोअर झाली तर नक्की कळवण्यात येईल, अशा पद्धतीने ब्रेक झाले तर. त्याच्यामुळे काही करू नका. बँक निफ्टीचा मी चार्ट कधी दाखवत नाही, पण मी इथे दाखवू इच्छितो. राईट क्लिक करतो, चेंज स्क्रिप्ट, चेंज स्क्रिप्ट निफ्टी. हा बघा बँक निफ्टी. बँक निफ्टीने प्रॉपर बनवलेलं आहे दोन बॉटम. आता दोन बॉटम कोणते तर ड्रॉ करून दाखवतो. हा बघा, हा एक बॉटम आणि हा एक बॉटम, आणि तिथे ह्याच्यामध्ये हा टॉप आहे. म्हणजेच हा टॉप अपोजिट साईडला ब्रेक करणं गरजेचं आहे इथे. आणि हा टॉप कितीचा आहे तर 25,550चा आहे, 25,550चा आहे, 25,530चा आहे. हा 530चा ब्रेक केल्यानंतर वर जाऊ शकते बँक निफ्टी, पण ही 3 ते 4 दिवसच वर राहील, त्याच्यावर राहणार नाही. त्यामुळे ऑप्शन बायरने हा जर ब्रेक केला तर, पण मला वाटत नाही, हा माझ्या अंदाजाने जर ड्रॉ केला तर हा सध्या अजूनही डाऊन ट्रेंडलाच यायला पाहिजे. अजूनही वाटत नाही मला, कारण तेवढा स्ट्रॉंग वाटत नाही आहे. उद्या जर शॉर्ट कव्हरिंग, ही शॉर्ट कव्हरिंगमुळे वर आलेला आहे, पुन्हा जर डाऊन ट्रेंड जर आला तर इथे पुन्हा ब्रेक करेल आणि नवीन लो जर त्याने ब्रेक केला, आता नवीन लो काय आहे तर लो आहे 24,700, 24,680चा लो आहे. 24,680चा लो जर ब्रेक केला तर अजून बरंच डाऊन ट्रेंड पुन्हा कंटिन्यू राहणार.